पैसा केवळ तुमच्या मेहनतीमुळे अट्रॅक्ट होत नाही, तर तुमची मनोवृत्ती, ज्याला म्हणता येईल माइंडसेट कसा आहे पैशांच्या बाबतीतला, त्याचं पण महत्व खूप आहे. कधी कधी तुमच्यापैकी प्रत्येकाला असं वाटत असेल की यार, मी खूप मेहनत करतोय, मी खूप जास्त प्रचंड प्रमाणामध्ये संघर्ष करतोय, पण माझ्या वाट्याला कमी पैसा का येतोय? सो अजूनही या प्रकारे जर तुम्हाला तुमचे अनेक वर्ष वाया घालवायचे नसतील ना, तर तुम्हाला तुमची पैशांच्या बाबतीतला माइंडसेट रिफ्रेम करायला सुरुवात करावी लागणार आहे. आणि हा माइंडसेट रिफ्रेम करण्याचा एक सगळ्यात सोपं आणि चांगलं जो उपाय आहे तो म्हणजे वेल्थ अफर्मेशन्स. तुम्हाला दररोज तुमची सकाळची सुरुवात करताना डोळे मिटून 2 ते 5 मिनिटांसाठी कुठल्या तरी ध्यानामध्ये जायला पाहिजे, डीप ब्रिथिंग करायला पाहिजे आणि डीप ब्रिथिंगच्या नंतर तुम्हाला ही अफर्मेशन्स म्हणायला पाहिजे की मनी फ्लोज एफर्टलेसली. माझ्या आयुष्यामध्ये पैसा अगदी सहज येतो. मी पैशांना आकर्षित करतो. या येणाऱ्या पैशामधून मी माझ्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करून समाजासाठी पण काहीतरी करण्याची इच्छा माझ्या मनामध्ये सतत तेवत ठेवतो. माझ्या प्रत्येक ऍक्शन मधनं मी वेल्थ निर्माण करतोय. पैसा निर्माण करण्यासाठीच माझी प्रत्येक ऍक्शन आहे. I love money, I respect money. या प्रकारचे तुमचे वेल्थ अफर्मेशन असायला पाहिजे. या वेल्थ अफर्मेशन्सला तुमच्या स्वतःच्या ज्या काही लॅक्युनीज आहेत, तुमची जी निगेटिव्हिटी, याप्रमाणे आपल्याला रिफ्रेम करता येतं. आणि ही रिफ्रेमिंग तुम्हाला शिकायची असेल ना, तर या रीलच्या खाली वेल्थ असं टाईप करून टाका आणि मी तुम्हाला Unlock the Power Within You या माझ्या फ्री वर्कशॉपची लिंक पाठवेल, जो वर्कशॉप तुमची पैशाबद्दलची मानसिकता बदलून टाकेल.